वासिनी हे हे हे. नम कोल्हापूर वासिनी दैत्यमर्दिनी कुलस्वामिनी आदिमाया तू अंबाबाई. समोर बसलेली माझी माता भगिनी कोण आहे? आदिमाया आहे, जगदंबा आहे. आणि म्हणून तिचा सन्मान करायला शिका. आदिमाया तू अंबाबाई, शाहिराचा मुजरा तुझे पायी, भक्ताला धावशी नवलाई रजी जी, भक्ताला
धावशी नवलाई रजी, भक्ताला धावशी नवलाई रजी.
समोर बसलेल्या माझ्या माऊलीचे किती रूप सांगू तुम्हाला? किती रूपे किती अवतार, किती रूपे किती अवतार, जगत उद्धार करण्या आणि वार होशी कधी प्रेम रूप आई. ही माझी माऊली कधी प्रेम रूप आई होते. बोलताना हळूहळू ही माऊली बोलताय आपला कधी प्रेम स्वरूप आई होते आणि चिडली तर मात्र महिषासूर मर्दिनी होते बांधवानो. म्हणून शाहीर वर्णन करतात, किती रूपे किती अवतार, जगत उद्धार करण्या आणि वार होशी कधी प्रेम रूप आई, भडकता सौदामिनी ठाई, चिरडशी महिषासूर पाली रजी चिरडशी.
महिषासूर पाली रजी, चिरडशी महिषासूर पाली रजी.
आणि म्हणून आज हा नवरात्रीचा सोहळा आपण मंगलमय घडवायचा आहे. ज्यावेळी मी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर फिरत असतो त्यावेळी आवर्जून सांगतोय, एकदा या माझ्या कोल्हापूरला. अरे काय बघायला मिळेल? शाहीर सांगतात बांधवानो, काय बघायला मिळेल? अरे चल जाऊ कोल्हापुरी, अरे चल जाऊ कोल्हापुरी, पंचगंगा नदी तीरी कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
कोल्हापूर राजधानी मावळ्यांची, कोल्हापूर राजधानी मावळ्यांची,
अरे चल जाऊ कोल्हापुरी, पंचगंगा नदी तीरी कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
कोल्हापूर राजधानी मावळ्यांची, कोल्हापूर राजधानी मावळ्यांची,
आणि कोल्हापुरी फेटाबान कोल्हापुरी पायतान. काय सांगितलं मी? काय सांगितलं? कोल्हापुरी फेटाबान कोल्हापुरी पायतान. अरे या पायतानानं गेल्या दोन महिन्यापूर्वी काय कहर उडवलाय, प्राणाला देखील काय भुरळ पडली आपल्या कोल्हापुरी पायतानाची बांधवानो, लक्षात आलं का? आणि त्याला देखील नमतं घ्यावं लागलं कोल्हापूरच्या जनतेसमोर. आणि म्हणून आपलं महत्व आहे, लक्षात आलं का? ही परंपरा आपली. आणि म्हणून शाहीर वर्णन करतात, अरे चल जाऊ कोल्हापुरी पंचगंगा नदी तीरी कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
कोल्हापूर राजधानी मावळ्यांची, कोल्हापूर राजधानी मावळ्यांची.
आणि कोल्हापुरी फेटाबान कोल्हापुरी पायतान. अरे कोल्हापुरी फेटाबान कोल्हापुरी पायतान, पैलवान छाती काढून चाले पुढं दिदार.
अजून काय बघायला मिळतं माझ्या करवीर नगरीमध्ये? शंभर दीडशे वर्षापूर्वी लोक राजा शाहूराजा इथं जन्माला आला आणि कोल्हापूरचं नाव जगाच्या नकाशावर गेलं. त्या पाऊल खुणा आजही दिसतायत, पावलं पावली दिसतायत. जवळच माझ्या शाहूराजांचं जन्मस्थळ आहे आणि म्हणून शाहीर वर्णन करतात, अहो राजवाडा नवा जुना, अहो राजवाडा नवा जुना, साठ मारी शिकारखाना, राजा होता तवा इथं हत्ती झुलती.
राजा होता तवा इथं हत्ती डुलती, राजा होता तवा इथं हत्ती डुलती,
अहो राजवाडा नवा जुना, साठ मारी शिकारखाना, राजा होता तवा इथं हत्ती झुलती.
राजा होता तवा इथं हत्ती डुलती, राजा होता तवा इथं हत्ती डुलती.
आणि राज गेलं वैभव गेलं, उंट गोड वाघ गेलं. अरे राज गेलं वैभव गेलं, उंट गोड वाघ गेलं, पाकोळ्यांची गर्दी आता झाली पुढं. अजून काय बघायला मिळतं? साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ असताना अंबाबाई माता आपल्या करवीर नगरीमध्ये आहे. सगळा महाराष्ट्र नतमस्तक होता आपल्या कोल्हापूरमध्ये आणि म्हणून शाहीर वर्णन करतात, अहो कोल्हापूरची अंबाबाई, अरे कोल्हापूरची अंबाबाई पद्मपुरात किती गाई, दक्षिणेची काशी हिला सारी म्हणती.
दक्षिणेची काशी तिला सारे म्हणती, दक्षिणेची काशी तिला सारे म्हणती.
आणि मंगळवार शुक्रवार दर्शनाला गर्दी फार. अहो मंगळवार शुक्रवार दर्शनाला गर्दी फार, महाद्वारी तन्नी पोरं जीव लावती. नवरात्र चालू आहे माझ्या महालक्ष्मीचं आणि त्या नवरात्र चालू असल्यामुळे त्या बाहुलीचा आशीर्वाद घेऊनच आपण पुढे जायचं आहे. लक्षात आलं का? आणि आता ह्या नवरात्रीचा जागरणाचा दिवस आपण कार्य लावायचा आहे आणि म्हणून शाहिराला गाव असं वाटतं, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो उदो
उदो अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा,
करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया
उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापूर.